वडिलांची आजी, तर ती त्यावेळेस गव्हर्नराकडं स्वयंपाकाचं काम करायची.
अच्छा, अच्छा.
वडिलांची आई आजी ही गव्हर्नराकडं स्वयंपाकाचं काम करायची आणि ती संपूर्ण इंग्लिश टॉकिंग असायची गव्हर्नरकडं.
हं. हां.
आणि ती गव्हर्नरकडे काम असायचं, ती सांगायची की अरे हे बघ, ती वडिलांना किंवा चुलते लहान असताना त्यांना घ्यायची आणि त्या शनिवारवाड्यावरती यायची.
हं.
तर माझे वडील जेव्हा मोठे झाले तेव्हा त्यांनी म्हणाले की अगं आजी, तू इथं मला का घेऊन येतेस? तर अरे बाबा, हा जो आहे ना हा आपला मूळ पुरुष आहे. हा शनिवारवाड्यामध्ये हा जो गणपती आहे हा गणपती नाही, तर हा आंबेगावचा गणपत महार.
अच्छा.
हा त्यावेळेस आता वन आडनाव वगैरे असे काही नव्हते, परंतु महार म्हणून म्हणायचे.
हां. महार म्हणून मग.
तर हा गणपत महार आपल्या गावचा, आंबेगावचा.
AWAAZ INDIA TV मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता पुण्यामध्ये आहोत आणि पुण्यामध्ये आपल्यासोबत एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आहेत, Vilas Vanshiv सर. सर, आपलं फार फार स्वागत. Vilas Vanshiv सर म्हणजे एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी आपल्या उभ्या आयुष्यात प्रचंड अ, असे कार्य केलेले आहे आंबेडकरी आंदोलनामध्ये आणि एम एस सी बी मधून जी एम म्हणून ते रिटायर्ड झालेले आहेत. पण सर्व्हिसमध्ये सुद्धा असताना त्यांनी अनेक चळवळीमध्ये स्वतःला वाहून घेतलं, अनेक लोकांना घडवलं, अनेक संघटना संस्था उभ्या केल्या आणि अ, महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करताना त्यांनी आपला जो आंबेडकरी बाणा आहे तो जपला आणि त्याला कुठेही ठे ठेस पोचू दिली नाही आणि आपला परिवार पण सांभाळला, त्याला चांगलं मोठं केलं आणि चळवळीतलं त्यांचं योगदान हे फार महत्त्वाचं आहे. सर, आपलं स्वागत आहे. अ, माझा पहिल जय भीम.
जय भीम.
माझा पहिला प्रश्न आहे की बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी अ, जो जे काही आपल्याला मार्ग दिला आणि अ, जे धर्मांतर झालं, तुमचे वडील पण त्यावेळेस फार ॲक्टिव्ह होते. आपण आता पुण्यात जेव्हा फिरत होतो तेव्हा अनेक लोक तुमच्या वडिलांच्या आंदोलनाचा सह आंदोलनातील सहभागाबद्दल फार चर्चा करायचे.
बरोबर.
तर तो वारसा तुम्हाला कसा मिळाला वडिलांचा?
हा, तर माझे वडील, आम्ही भवानी पेठेमध्ये रामोशी गेटला आमचं जुनं घर होतं, वडील उपार्जित आजोबांनी बांधलेलं.
हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
त्या घरामध्ये वडील, मी, माझे चुलते असे एकत्र फॅमिली होती.
हां, हां, हां.
तर बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पन्न साली धर्मांतर केलं आणि पुण्यामध्ये जे काही धर्मांतर झालं तर ते भदंत आनंद कौशल्य यांच्या माध्यमातून एकोणीसशे सत्तावन्न रोजी झालं.
हां. राईट. अच्छा.
सत्तावन्न रोजी पुण्यातल्या लोकांनी धम्मदीक्षा घेतली भदंत आनंद कौशल्य यांच्या माध्यमातून.
अच्छा.
आणि ती दीक्षा घेतल्यानंतर पुढं असा प्रश्न झाला की आता हे धर्माचं धम्माचं काम कसं काय करायचं?
हां. बरोबर आहे. हां.
तर पुण्यामध्ये एकमेव माझे वडील आणि चुलते भाऊसाहेब वनशिव, दादासाहेब वनशिव हे दोघं भाऊ, तर ह्या दोघांनी त्यावेळेस धम्माच्या कामाला सुरुवात केली.
हां, हां, हां. अच्छा.
आता धम्माच्या कामाला सुरुवात करत असताना त्याच्यामध्ये मला आवर्जून सांगावं लागतं की त्यांच्याबरोबर महेशकर म्हणून होते, मेंटल हॉस्पिटलमध्ये सायकोलॉजिस्ट होते आणि त्यांनी सुद्धा हे ना पूर्ण वाहून घेतलेलं होतं.
हा हा हम्म. हा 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 हा
तर त्या महेशकरांच्या समवेत आणि दादासाहेब भाऊसाहेब ही मंडळी त्यांच्याबरोबर फिरायची.
हा.
संपूर्ण गावोगावी गाव खेडेगावामध्ये सायकलीवर जायचे त्यावेळेस. त्यावेळेस असं काही वाहन वगैरे काहीच नव्हतं, मोबाईल नव्हता, पण सायकलीवरती आपलं जायचे आणि सायकलीवर जाऊन आपल्या बौद्ध धर्माच्या वंदना घ्यायच्या.
अच्छा, हा. हो, साधनं नव्हती. हा अगदी. हा. हा. अच्छा.
वंदनेचं जे पाठांतर आहे ते माझ्या वडिलांनी आणि चुलत्यांनी समाजामध्ये इतकं करून घेतलं होतं.
हा. हम्म. हा.
तर एखादी आपलं त्रिशरण पंचशील म्हणा किंवा करणीय मत्त सुत्त म्हणा किंवा जयमंगलार्थ गाथा ह्या मराठी भावार्थासहित नाही का त्यावेळेस त्या महिलांचं पाठांतर होतं.
अच्छा, अरे वा.
म्हणजे इथपर्यंत ते त्यांनी त्यावेळेस सुरुवात केली.
हा.
आणि त्यावेळेस म्हणजे दादासाहेब वनशिव आणि भाऊसाहेब वनशिव यांच्या व्यतिरिक्त पुण्यामध्ये कोणीही धार्मिक कार्य करायला कोणीही नव्हतं, कोणी नव्हतं.
अच्छा, ओके. हा.
त्याचा परिणाम असा झाला की माझ्या वडिलांनी आणि चुलत्यांनी जवळजवळ दहा हजाराच्या पुढे संपूर्ण विधी केले, लग्नविधी, नामकरण विधी, मृत्यूविधी, सगळ्या सर्व प्रकारचे.
हा. हा. अच्छा. म्हणजे मोठा वारसा तुम्हाला लाभलेला आहे.
हा.
हा.
आणि आता हे मार्गदर्शन करत असताना भदंत आनंद कौशल्यायन आमच्या घरी यायचे नेहमी, नियमितपणे घरी यायचे.
हा. अच्छा, ओके. हा हा.
आणि भदंत आनंद कौशल्यायनकडून त्यांनी मार्गदर्शन घेतलं आणि त्याप्रमाणे ह्या संपूर्ण संस्कार विधी कसा करायचा आहे, गाथा कशा म्हणायच्या, महत्त्वाच्या गाथा कोणत्या, लग्नविधीला कोणत्या पाहिजेत, नामकरण विधीला कोणत्या पाहिजेत, शेवटी मृत्यूच्या वेळेस कोणत्या गाथा, हे भदंत आनंद कौशल्याने त्यावेळेस सांगितलेले.
हा. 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 अच्छा, ओके.
हा. आणि मग त्यांच्या अनुषंगाने मग त्यांनी धार्मिक कार्य इतकं केलं की एकोणीसशे सत्तर साली ते दोघेही भाऊ श्रामनेर झाले.
हा. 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 अच्छा, अरे वा.
या इथं पुण्यामध्ये श्रामनेर झाले.
हा.
पंधरा दिवसाच्या श्रामनेरमध्ये मग भाऊसाहेब वनशिव आणि मी स्वतः त्यांच्याबरोबर मदत करायचो लग्नविधी वगैरे लावायला.
हा. हा हा हा.
ते श्रामनेर अवस्थेमध्येच त्यांना अटॅक आला. एक लग्नविधी लावत असताना त्याच्यामध्येच ते संपूर्ण लग्नविधी लावला आणि ते खाली कोसळले आणि त्या भिक्षू अवस्थेमध्येच त्यांचं ते निधन झालं.
अच्छा. हा. अच्छा. अच्छा, त्यांचं.
तर त्यावेळेस त्यांची जी काय अंत्ययात्रा निघाली होती तर ती पुणे शहरामध्ये पहिली सर्वात मोठी अंत्ययात्रा.
अरे वा. हा. अच्छा.
म्हणजे अख्खं पुणे शहर, पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रातले इतके लोक त्यावेळेस त्या अंत्ययात्रेला.
वा. अच्छा, म्हणजे इतकं त्यांचं अफाट कार्य होतं.
हा, खूप खूप म्हणजे अगदी एखादा मनुष्य जर वारला तर आपण नुसती विधी करत नव्हते, तर त्या माणसाला पूर्ण आंघोळ घालणं,
प्रचंड अफाट कार्य होतं. हा. हा.
त्याचे संपूर्ण म्हणजे आंघोळ घालणं, त्याला कपडे घालणे, त्याच्यावरती ते भगवे कपडे, निळा निळा हे हे टाकणं, इतके सगळं इथपर्यंत ते करायचे.
अच्छा.
आणि जाळायला गेल्यानंतर स्मशानामध्ये गेल्यानंतर लाकडं सुद्धा लावायचे कामं करायचे.
म्हणजे इतकं आहे त्यांचं ऐतिहासिक कार्य प्रत्येक ठिकाणी होतं.
हो
म्हणजे लोकांशी एकदम कनेक्ट होते प्रत्येकाशी.
हा. आणि आता तुम्हाला सांगतो, सर्वात महत्त्वाचं त्यांनी जर काय केलं असेल तर ह्या ज्या पुण्यामध्ये ज्या काही वाड्या वस्त्या आपल्या वस्त्या होत्या, भीमनगर, आंबेडकर नगर, गौतम नगर, अशा ज्या काही वस्त्या होत्या, मंजुळाबाईची चाळ, वाण्याची चाळ, पत्राची चाळ, ह्या आपल्या वस्त्या होत्या सगळ्या संपूर्ण अशिक्षित.
हा, त्याच्यामुळे त्यां हा. हो, हो, हो. हा. हा, हा. हा.
तर त्या वस्त्यांमध्ये ते नाही का दर रविवारी शनिवारी किंवा एक एक वार दिलेला होता त्या वस्त्याला, मी आज या वारी तुमच्याकडे येतो आणि आपण सगळे वंदना शिकूया.
हा. अच्छा. अच्छा. हो.
अशा प्रकारे ती त्याने त्या जनजागृती.
त्यांनी आपलं चळवळ राबवली. तुमच्यामध्ये तो काय प्रभाव झाला? आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही सांगितलं शनिवार वाड्याची अ, घटना, ते गणपतीची, वनशिव आणि गणपती हे समीकरण कसं काय होतं?
हो, येस. ह्या शनिवारवाड्याची जी घटना आहे ती अशी की माझे वडील मला सांगायचे, माझे चुलते मला सांगायचे की त्यांची जी आजी होती, वडिलांची आजी, तर ती त्यावेळेस गव्हर्नराकडं स्वयंपाकाचं काम करायची.
हां. हं. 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 अच्छा, अच्छा. हो.
वडिलांची आई आजी ही गव्हर्नराकडं स्वयंपाकाचं काम करायची आणि ती संपूर्ण इंग्लिश टॉकिंग असायची गव्हर्नरकडं.
हं. अच्छा. अरे वाह! हं.
आणि ती गव्हर्नरकडं काम असायचं, ती सांगायची की अरे हे बघ, ती वडिलांना किंवा चुलते लहान असताना त्यांना घ्यायची आणि त्या शनिवारवाड्यावरती यायची.
हां. हां.
तर माझे वडील जेव्हा मोठे झाले तेव्हा त्यांनी म्हणाले की अगं आजी, तू इथं मला का घेऊन येतेस?
हां.
तर अरे बाबा, हा जो आहे ना हा आपला मूळ पुरुष आहे.
अच्छा.
हा शनिवारवाड्यामध्ये हा जो गणपती आहे हा गणपती नाही, तर हा आंबेगावचा गणपत महार.
हां. अच्छा.
हा त्यावेळेस आता वन आडनाव वगैरे असे काही नव्हते, परंतु महार म्हणून म्हणते.
हां. महार म्हणून मग.
तर हा गणपत महार आपल्या गावचा, आंबेगावचा.
हां.
आता ते वनशिव झालेत सगळे.
हां.
हां, तर अशा प्रकारे तिथं गेल्यानंतर मग आईनं सा वडिलांनी विचारलं मग काय झालं पुढं काय?
हां.
तर बोले त्यांचं प्रेम पेशव्यांच्या एका ह्याच्यावरती झालं.
हां.
म्हणजे पेशव्याची जी राणी होती तिने त्या गणपत महाराज आता तो धष्टपुष्ट गोरा गोरा पान होता त्याच्यावरती फिदा झाली.
हां. धष्टपुष्ट. हां, हां. हां.
फिदा झाली आणि हे जेव्हा त्यांना लक्षात आलं की साला हा काहीतरी गडबड करतोय, तेव्हा त्या पेशव्यांनी त्याला हत्तीच्या पायाखाली तिथं त्या दरवाजापाशी मारला.
हां. हां. अच्छा, हत्तीच्या पायाखाली.
हा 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 असं धष्टपुष्ट होता एकदम.
अच्छा. हां.
तो त्याला तिथं मारला.
हं.
मारल्यानंतर मग पुढे काय झालं, दर पौर्णिमा अमावस्याला तिथं लोकांना त्रास व्हायला लागला.
हां.
मग त्यांनी तो एक शेंदूर फासून तिथं एक दगड बसवला आणि त्याला नारळ हार घालणं, नारळ घालणं वगैरे वगैरे गोष्टी केल्या.
हां. हां.
आणि मग आता त्या त्याच शेंदुराचा जो दगड होता, गण्या महाराच्या नावाने जो दगड होता, तो आता शनिवारवाड्याचा प्रसिद्ध गणपती झालेला आहे.
हां. अच्छा, ही त्याच्यामागची खरी अ, <chuckles> ओके.
हा
हे एक नवीन अ, म्हणजे इन्व्हेन्शन आपल्यासाठी आहे, रिसर्च आहे.
हा
तर मग तुमच्यावर ते बालसंस्कार तुम्ही तुमचे वडील जेव्हा ह्या सगळ्या धार्मिक विधी करायचे, धम्माचं आचरण कसं करायचं सांगायचे, तुमच्यावर कसा परिणाम झाला त्या
हा हा हा, कारण आमच्यावर म्हणजे माझ्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ वंदनेशिवाय दुसरं काहीच नव्हतं.
अच्छा.
आणि सकाळ संध्याकाळ इतकं पब्लिक यायचं, भरपूर पब्लिक यायचं.
हा.
काही जरी झालं तर सगळं संपूर्ण पुणे शहरातले लोक सकाळ संध्याकाळ म्हणजे नुसती गर्दीच असायची.
हा.
आणि त्याचा परिणाम माझ्यावर असा झाला की मी वडिलांच्या बरोबर, चुलत्यांच्या बरोबर, मग माझ्या संपूर्ण आता वंदना सगळ्या अर्थासहित सर्व पाठांतर आहे.
वा.
आणि आजही मी जरी एम एस सी बीमध्ये जनरल मॅनेजर म्हणून रिटायर जरी झालो असलो तरी मी तळागाळामध्येच आहे.
अगदी. हा.
हां, म्हणजे अधिकारी म्हणून मी काही वाहत गेलो नाही.
हा.
तर आजही मी सर्व विधी म्हणजे संस्कार विधी वडिलांचा जो पॉईंट आहे तो आजही मी पूर्ण केलेला आहे.
तुम्ही कायम ठेवला. मग तुम्ही एम एस सी मध्ये कसे लागले आणि लागल्यानंतर तुम्ही समाजासाठी कसं स्वतःला वाहून घेतला?
हा, आता एम एस सी बीमध्ये लागण्याच्या अगोदर मी माझे वडील पूर्वी सी आय डीमध्ये इन्स्पेक्टर होते.
अच्छा.
आणि मग असंच त्यावेळेस अशी परिस्थिती होती की वडील मला म्हणले, अरे तू का नोकरी करतोस का माझ्या ऑफिसला?
हा.
म्हणलं नको, मला कॉलेज करायचं. अरे कशाला तू अर्निंग आणि लर्निंग कर बोले, तू कशाला हे करतोस?
हा. हा.
म्हणून त्यांनी मला सी आय डीमध्ये क्लार्कमध्ये नेमलं.
अच्छा.
हां, आणि मी आपलं सहज एक म्हणजे एक दोन महिन्यासाठी तुझा शाळेचा कॉलेजचा खर्च निघेल त्यावेळेस.
अच्छा, ओके.
हां, आणि म्हणून दोन महिन्यासाठी म्हणून मी त्या ठिकाणी गेलो.
हं.
आणि पुढं योगायोगाने ते माझं ते काम बघून त्यांनी मला पुढं रेग्युलर कायदेशीर प्रोसिजर पूर्ण करून मला क्लार्क म्हणून नेमलं सी I डीमध्ये.
सी I D मध्ये. अच्छा.
आता क्लार्कमध्ये नेमल्यानंतर माझी मी पहिल्यांदा काय जर केलं असेल तर सी आय डीची जी परीक्षा असते सिनियर क्लार्क म्हणून वरच्या वरच्या पोस्टची, तर ही परीक्षा महाराष्ट्रामध्ये एक नंबरने पास झालो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
हा. हा. हा, हा. हा. अरे वा. हा.
त्यावेळेस माझा रेकॉर्ड होता.
अच्छा.
हां, आणि त्याच्यामुळं मला पुढचे प्रमोशन मिळाले.
हा.
आणि माझं वय कमी असल्यामुळं मग मी एक दिवशी एम एस सी बीची जाहिरात आली आणि सहज ॲप्लिकेशन केलं तर अगदी मेरिटवरती एक नंबरला मी पास झालो.
हा. अरे वा. अच्छा.
म्हणजे ह्याच्यावरती नाही आहे. मग मला क्लास टूची पोस्ट मिळाली.
हम्म.
आणि मग क्लास टू होता होता मग एकदा क्लास टू आपला एक पुण्यामध्ये एक आपल्या समाजाचा माणूस आला म्हणल्यानंतर इतका समाज यायचा माझ्याकडं भरपूर, सतत सतत माझ्या त्या केबिनमध्ये गर्दी.
हा. हा.
कारण काय, आणि मग माझ्याकडे वडील वडिलांकडे जायचे, दादा जर त्या मुलाला सांगा ना काहीतरी.
<laughs> अच्छा.
मग ते मुलाला सांगा म्हणल्यानंतर दादा म्हणाले, अरे बकरे त्यांचं काय काम आहे.
हा.
मग ते कामं व्हायचे, लोक समाधानी व्हायचे.
हा.
मग त्या वडिलांना येऊन सांगा दादाच काम झालं बरं का.
अच्छा.
म्हणजे त्यावेळेस काहीही कसल्याही प्रकारच्या अपेक्षा वगैरे असं काही नाही, एक सामाजिक काम म्हणून आम्ही त्यावेळेस ते करायचो.
सामाजिक बांधिलकी प्रचंड होती.
हां, आणि इथं पुण्यामध्ये ज्यावेळेस एम एस सी बीला मी J S Patil, R J U Rangari यांच्या माध्यमातून जेव्हा एम एस सी बीची संघटना स्थापन केली मागासवर्गीय, ती मागासवर्गीय संघटना स्थापन केल्यानंतर अगदी दुसऱ्याच वर्षी माझी बदली झाली.
हम्म. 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 अच्छा.
हां, सारख्या माझ्या बदल्या सारख्या होत गेल्या.
हा.
पण जशी माझी बदली झाली मी जायचो आणि परत त्याच्यावर शर्त येऊन <laughs> मी परत यायचो.
परत यायचे.
तर अशा प्रकारे अनेक म्हणजे फार गमती जमती केल्या आणि चॅलेंजिंग वर्क जे होतं एम एस सी बीमध्ये फार म्हणजे फार चॅलेंजिंग वर्क.
अच्छा. हो. हां. हां. म्हणजे तुम्ही ते चळवळीत काम करताना स्वतःचा एम एस सी मध्ये स्वतःचा ठसा प्रचंड उमटवला आणि प्रचंड असा कार्योन्मुख तुमचा स्वभाव राहिलेला आहे.
हा
तुम्ही कार्य फार जास्त केलं.
हो, कार्यक्रम भरपूर भरपूर.
हम्म. अच्छा.
म्हणजे मी पुण्याला होतो तरी माझ्याकडे तशीच गर्दी असायची, माझे रत्नागिरी झोनला होतो तरी माझ्याकडे गर्दी तशीच होती.
हा. म्हणजे तुम्ही लोकांचे कामही करून द्यायचे आणि चळवळीतले कामं करून घ्यायचे, ते दोन्ही तुम्ही समीकरण फार छान साधलं.
येस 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 येस
दोन्ही समीकरण छान छान साधलं तुम्ही.
अगदी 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 लोकांना न्याय देण्याचा खूप प्रयत्न केला.
हा, हा. लोकांना देण्याचा प्रयत्न केला.
आणि मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की मी महाराष्ट्राचा इन्क्वायरी ऑफिसर होतो.
अच्छा.
आता माझ्या सारख्याच बदल्या व्हायच्या, मग शेवटी ते म्हटलं बाबा या माणसाला इथं नको, जाऊ दे ह्याला एक साईड ब्रँच म्हणून देऊ.
हा.
पण त्या साईड ब्रँचमध्ये सुद्धा मी इतकं मला ते चांगलं वाटलं, लोकांना वाईट वाटायचं साईड ब्रँच, मला आनंद वाटायचा.
हा. हा.
मग त्या साईड ब्रँचमध्ये मी मात्र आपली जेवढी मंडळी होती त्यांना शंभर टक्के न्याय दिले, शंभर टक्के अगदी सांगून न्याय द्यायचं.
हा. क्या बात है. अच्छा. मग तुम्ही हे करत असताना तुम्ही काही संस्था स्थापन केल्या, संघटना स्थापन केल्या? अ, तुम्ही एम एस सी बी असताना सुद्धा काही संस्था आणि संघटना स्थापन केल्या, त्याबद्दल सांगा.
हा, एम एस सी बीमध्ये असताना कामगार संघटना मी पहिली तिथं कामगार संघटना स्थापन केली.
हम्म.
त्याच्यानंतर एक पुणे जिल्हा बहुजन विकास एक नावाची एक संस्था स्थापन केली की त्याच्या माध्यमातून आपल्या सर्व समाजाला एकत्र आणून एक व्यासपीठ निर्माण केलं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर पुणे पुणे शहरामध्ये एक बहुजन हिताय नागरी सहकारी स पतसंस्था, त्या पतसंस्थेचे त्यावेळेस संस्थापक आम्ही बरेच लोक होतो, पण आता त्या संस्थापकापैकी आम्ही दोन दोन तीनच आहोत.
हा. हम्म. हम्म.
तर तीस लाखावरती स्थापन केलेली संस्था आज जवळजवळ चार कोटी आणि साडेचार हजार मेंबर इतकी मोठी ती पतसंस्था आहे आणि स्वतःच्या मालकीचा अद्ययावत.
हा. अच्छा. ओके.
तर या पतसंस्थेच्या माध्यमातून जवळजवळ आम्ही आठ ते दहा मुलं फॉरेनला पाठवले, त्यांना लोन वगैरे देऊन.
अरे वा. अच्छा. हा हा. तुम्ही ते एक अ, बहुजन अ, सौ बहुजन राष्ट्राचा काही पेपर पण सुरू केला होता?
हां, बहुजन महाराष्ट्र, हां बहुजन महाराष्ट्र हा वर्तमानपत्रसुद्धा मध्यंतरी रत्नाकर गायकवाडांच्या माध्यमातून तो चालू केला आणि जवळजवळ सात आठ वर्ष तो टिकला, परंतु पुढं मात्र त्याला एवढे असे हे मिळालं नाही, प्रतिसाद मिळाला नाही.
बहुजन महाराष्ट्र. हा. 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 अच्छा. तुम्ही धम्माच्या चळवळीत पण फार ऍक्टिव्हली काम केलं. तुम्ही टी बी एम एस सोबत असेल किंवा अ, आणखी विपश्यना संदर्भात सुद्धा फार काम केलं.
हां, तर आता तुम्हाला सांगा, धम्माच्या चळवळीत आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो की भदंत संघरक्षित
हा.
हे अतिशय लहान वयामध्ये इंग्लंडवरून पुण्यामध्ये आले.
राईट.
पुण्यामध्ये आल्यानंतर त्यांनी या बौद्ध धर्माचा खूप अभ्यास केला, बौद्ध धर्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हा. हा.
तर त्यावेळेस त्यांना जे काही सहकार्य केलं भदंत संघरक्षितांना, तर त्यावेळेस महेशकर, माझे वडील, माझे चुलते, हे तिघच मंडळी त्यांना अतिशय जवळचे होते.
हा. हा.
आणि त्या माध्यमातून मग बौद्ध धर्मासाठी म्हणजे त्या भदंत अनंत कौशल्य भदंत संघरक्षितांना संपूर्ण पुणे शहरामध्ये फिरवण्याचं काम माझ्या वडिलांनी केलं.
हम्म. हा. अच्छा, ओके.
हां, ते झाल्यानंतर मग भदंत संघरक्षित लंडनला गेले आणि लंडनवरून त्यांनी लोकमित्रांना पाठवलं आणि म्हणले you go to Poona and meet Mister Vanshiv and meet Mister Maheshkar.
हा. हा. अच्छा. अच्छा.
मग ते ज्यावेळेस प्रथम आले या पुण्यामध्ये, भदंत हे लोकमित्र ज्यावेळेस प्रथम पुण्यामध्ये आले, मग त्यावेळेस ते वडिलांना आणि माझ्या चुलत्यांना भेटले.
हा.
आमचे महेशकर म्हणून त्यांचे अतिशय जिवलग होते, एक बापू गंभीर म्हणून होते, त्यांना भेटले. आणि मग म्हणले आता काय करायचं, काहीतरी आपल्याला चळवळ चालू केली पाहिजे. म्हणून हे त्रैलोक्य बौद्ध महासंघाची जी स्थापना आहे तर ती पहिल्यांदा माझ्या घरामध्ये झालेली आहे.
स्थापना झाली. अच्छा. अच्छा, तुमच्या घरातून झाली स्थापना.
हा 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 त्या घरामध्ये पहिल्या मिटिंग ज्या झाल्या सगळ्या, आज जेवढे जुने धर्माचारी आहेत ते सगळे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये सगळे.
वा. एक हा. हा. कॉन्टॅक्ट मध्ये आहे.
हां, तर ते माझे वडील त्यावेळेस त्या त्रैलोक्य बौद्ध महासंघाचे पहिले धम्मचारी.
अच्छा, ओके, क्या बात है.
हा,
मग आता आता आपण अ, खडकवासल्याला गेलो होतो. तुम्ही एक मोठा प्रोजेक्ट तुम्ही साकारताय, मोठं ऐतिहासिक अ, अशा प्रकारची अ, भूमी तुम्ही तिथे खडकवासल्याला स्थापन करताय आणि तुम्ही सचिव आहात त्या साम बहुजन सामाजिक बांधिलकी संस्थेची सुद्धा, त्याबद्दल सांगा जरा.
हो हो हां. तर पुण्यामध्ये आम्ही काही मंडळी, काही अधिकारी मंडळी एकत्र आलो. अनेक दिवस चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर आमचे जे प्रशांत वाघमारे साहेब आहेत, सिटी इंजिनियर आहेत, एम टी कांबळे म्हणून पिंपरी चिंचवडचे जे सिटी इंजिनियर आहेत, दुधेकर, रवींद्र दुधेकर ॲडिशनल, तर या मंडळींनी ठरवलं की आपण त्याला पुण्यामध्ये एखादी संस्था स्थापन करायची, बहुजन हिताय सामाजिक बांधिलकी संस्था म्हणून आपण स्थापन करू.
हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि मग ती स्थापन केली.
हम्म.
म्हणजे त्याच्यामध्ये खरोखर सुरुवातीचं जे काय आज आज दहा वर्ष झाले, परंतु सुरुवातीचे जे चार पाच वर्ष गेले तर हे मी व्यक्तिगतच पाहायचो.
हा. हम्म. हम्म.
मग त्याचं रजिस्ट्रेशनपासून म्हणजे सर्व रजिस्ट्रेशन, चॅरिटी रजिस्ट्रेशन, संस्था रजिस्ट्रेशन, त्याच्यानंतर नीती आयोग, एफ सी आर ए, हे ज्या काही ज्या काही गोष्टी आहेत ह्या सगळ्या मी स्वतः वैयक्तिक केल्या.
हा. हा. हा.
धर्मदायाला जाऊन त्याच्यानंतर twelve A, A T G, हे जे काही सगळं मिळवण्याचं काम केलं.
हम्म. हा.
पण ह्याच्यामध्ये जर सगळ्यात महत्त्वाची जर भूमिका असेल तर त्या मिस्टर एम टी कांबळेंनी खरोखर जे काही बारकावे आहेत ते बारकावे अतिशय खूप त्रास झाला.
हा.
हे हे संस्था स्थापन करत असताना किंवा संस्थेचं काम करत असताना इतका त्रास झाला की आमच्या जागेवरून लाईट न्यायची नाही, इथं तुम्ही विहार बांधू नका, पहिलं आमचं मंदिर बांधा, हा तुम्हाला रस्ता देता येणार नाही.
हा. हम्म. हां. हां. हां.
तर ह्याच्यावरती सगळ्यावरती जो मार मात जो केला तो मिस्टर प्रशांत वाघमारे साहेब, मी खरोखर त्या माणसाचं कौतुक करतो की जी काही इच्छाशक्ती आहे, आजही त्या माणसाची इच्छा वास्तविकता तो त्याच्या कुटुंबाकरता पाहिजे तेवढं करू शकला असता, परंतु समाजासाठी त्यांनी हे निर्माण केलेले.
अच्छा. हां. इच्छाशक्ती, येस.
आज त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आणि हे एम टी कांबळे सुद्धा खूप ही मोठी माणसं आहेत, परंतु त्यांच्या ज्या इच्छाशक्ती आहेत त्या खूप दांडग्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज ही वाचतो.
हं. हं. बरोबर आहे.
आणि आता आम्हाला खरं मार्गदर्शन करतात रत्नाकर गायकवाड साहेब. रत्नाकर गायकवाड हे खरोखर धार्मिक व्यक्ती आणि धम्माच्या माध्यमातून थायलंडचे जे काही भत्ते जे आर्यवंश गुरुजी, तर यांच्या माध्यमातून त्यांच्या ज्या त्यांच्या डोक्यामध्ये जो काही हे आहे बौद्ध धम्माची योजना, तर त्या सर्व योजना आम्ही या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न.
हां. हं. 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 तिथे काय काय असणार आहे त्या सेंटरमध्ये?
हां, आमचा उद्देश असा आहे या सेंटरचा की बौद्ध प्रशिक्षित उपासक तयार करणे, बौद्ध धर्मातील प्रशिक्षित उपासक तयार करणे आणि बौद्ध धर्मातील जे भिक्षू आहेत तर प्रशिक्षित भिक्खू वर्ग तयार करणे, की जेणेकरून बाबासाहेब आंबेडकरांची जी काही संकल्पना आहे तर त्या संकल्पनेनुसार त्या संकल्पनेनुसार धम्माचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे.
हं, हं. हं. अच्छा. हं. अच्छा.
आणि म्हणून आम्ही तीन तीन महिन्याचं ते ट्रेनिंग ठेवलेले आहे उपासकासाठी आणि भिक्खू वर्गासाठी.
हं.
त्याच्यामध्ये आम्ही कसल्याही प्रकारचा चार्ज घेत नाही. आता आमची संस्था ही अतिशय पारदर्शक प्रमाणे चाललेली आहे. संपूर्ण व्यवहार हा पूर्ण चेकवरती होतो आहे, चेकद्वारे करतो, कसल्याही प्रकारे कॅश अमाऊंट कुणी हाताळत नाही किंवा काय नाही.
हं. हं, हं. हं.
तर अशा प्रकारे पारदर्शक हे ठेवल्यामुळं आज आम्हाला विविध संस्थेकडून, विविध दा देणगीदाराकडून मदत आम्हाला चांगल्यापैकी मिळते, परंतु त्याच्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात आणि ह्या प्रयत्नाचं सगळं जर श्रेय जर असेल तर ते मिस्टर प्रशांत वाघमारे यांना मी देईन.
हं. अच्छा.
आणि त्याच्यानं
तुम्ही तिथे अ, अ, हे पण आय स्पर्धा परीक्षा सेंटर पण करताय.
स्पर्धा परीक्षा. हां, तर आता याच्याबरोबर आम्हाला जी मिळालेली आम्ही जी खरेदी केलेली जागा आहे तर ही दहा एकर जागा आहे.
हां. हां.
तर ह्या दहा एकरमध्ये आम्ही आता जो आमचा प्रकल्प हा दोन सव्वा दोन एकरमध्ये झालेला आहे.
हं, हं.
पण याच्या व्यतिरिक्त जी जागा आहे त्याच्यामध्ये आम्ही स्पर्धा परीक्षा म्हणजे U P S C, M P S C, I B P S, हां सर्व ज्या काय कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स आहेत त्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेचं अतिशय भव्य आणि दिव्य आणि सेल्फ कंटेंट असं अगदी त्या आधुनिक सुखसोयीयुक्त असं एक सेंटर आम्ही त्या ठिकाणी उभा करतोय.
Residential. हं. अच्छा.
बहुतेक मे महिन्यापासून आमचे हे मे महिन्यापासून ते सुरू होईल.
अच्छा.
हां, तर त्याच्यामध्ये दोनशे विद्यार्थ्यांचा तीन महिन्याचा कोर्स. आज जे काही आमची विद्यार्थी दिल्लीला जातात लाख रुपये, लाख लाख, दहा दहा, पंधरा पंधरा लाख रुपये खर्च करतात.
हं.
त्याच्याऐवजी अतिशय कमी खर्चामध्ये आम्ही त्यांना या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करतोय. आणि दिल्लीचे जे काही फॅकल्टीज आहेत, वाजीराम, आता आपण दिल्लीच्या वेगवेगळ्या संस्था आहेत, वाजीराम अहमद, तर त्या सगळ्या संस्थेचे जे काही मेन लोक आहेत तर ते वेल्ड जे ट्रेंड आहेत ते ट्रेंडना आम्ही या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी बोलवणार आहोत.
हम्म. हो, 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 हो. हम्म. करेक्ट, करेक्ट. अच्छा, अच्छा. तुम्ही सामाजिक धार्मिक चळवळीत काम केलं आहे, पण तुम्ही राजकारणात सुद्धा काम केलं आहे.
हा,
तुम्ही तुमचं प्रकाश आंबेडकर, अ, भीमराव आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर आणि मीराताई आंबेडकर यांच्याशी फार सख्य आहे.
हो हो हा, हे कसं काय झालं की माझं ज्यावेळेस मी रिटायर होत होतो त्यावेळेस साहेबांची, बाळासाहेब आंबेडकरांची माझी भेट झाली आणि म्हणले म्हणजे तुम्ही आता रिटायर होताय तर थोडं पक्षामध्ये काम करा.
हे, हे कसं काय साध्य करता तुम्ही म्हणजे? हम्म. हम्म. हा.
आणि मग त्याच्यामुळं मग मी राजकीय पक्षामध्ये जवळजवळ नाही नाही म्हटलं तर सात आठ नऊ वर्ष काम केलं.
अच्छा.
आणि एक चांगलं म्हणजे त्यांनी जरी मला काम दिलं तर एक पक्षाला काहीतरी आपलं एक आउटपुट द्यावं, म्हणजे एक स्ट्रक्चर मी तयार करून दिलं की you distribute the work आणि रिडिलिगेट the powers.
येस, येस, येस. हा. Right.
हे माझं एम्स असं होतं साहेब, माझ्या माझ्या दृष्टिकोनातून आपण जर कार्यकर्त्याला जर सांभाळायचं असेल किंवा पक्ष वाढवायचं जर असेल तर संघटनात्मक ताकद वाढवली पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला त्याची जबाबदारी काय आहे ही कळाली पाहिजे.
हम्म. बरोबर आहे. हा.
त्या दृष्टिकोनातून मी एक छोटं पुस्तकसुद्धा लिहिलं, परंतु दुर्दैवाने ते प्रसिद्ध होऊ शकलं नाही.
अच्छा.
पण ते पुस्तक मात्र अंजलीताई आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर यांनी ते पूर्ण वाचून काढलं होतं आणि पुढं येणार होतं, तर त्याच्यानंतर हे अचानक वंचित बहुजन आघाडी.
अच्छा.
पण इन the mean while तुम्हाला मला मधला एक मुद्दा सांगायचा राहिला की त्यावेळेस म्हणजे सत्तावन्न अठ्ठावन्न नंतर त्यावेळेस आमच्याकडं भैयासाहेब आंबेडकर, गवई साहेब, दादासाहेब गायकवाड ही सगळी मंडळी, बी सी कांबळे साहेब ही सगळी मंडळी माझ्या त्या घरी यायची.
हा. हा. हा, हा.
तर भारतीय बौद्ध महासभेचे पहिले अध्यक्ष जर कोण होते तर ते माझे चुलते होते, वडील आणि चुलते पहिले.
अच्छा.
आणि त्याच्यामुळं त्यांनी त्यावेळेस पुण्यामध्ये वीस गुंठे एक बारा गुंठे जागा घेऊन ठेवली अगदी भवानी पेठेमध्ये बुद्ध विहाराची.
अच्छा. हा, हा. अच्छा. अरे वा.
परंतु मग असे त्याच्यामध्ये आता समाजामध्ये माहिती आहे थोडंसं लिटिगेशन्स झाले आणि ते विहार आजपर्यंत ते तसंच पडलेले.
हम्म. असतात, हा. अच्छा.
आणि त्याच्यामुळं भैयासाहेब आंबेडकर, मीराताई आंबेडकर आणि तदनंतर भीमराव आंबेडकर, हे आनंदराज आंबेडकर, तर ह्या धार्मिक आणि राजकीय कारणामुळं माझे त्यांच्याशी अतिशय जवळीक मी तिथं निर्माण केलेली आहे.
हम्म. संबंध आले. हम्म. तर मग आता, आता तुमच्या पत्नी सुद्धा मला वाटते व्हीबीए मध्ये कार्यरत आहे, वंचित बहुजन आघाडीमध्ये.
हो हो तर ते आता काय झालेलं की मी हे झाल्यानंतर साहेबांनी तो वंचित बहुजन आघाडी काढल्यानंतर मी बाजूला झालो त्या पक्षातून.
हा. हा.
मग म्हणले आता कुणीतरी तुमच्या वंशवराचं एखादा राहू द्या.
अच्छा.
<laughs>
म्हणून मग तुमच्या पत्नी आता?
मिसेसला विचारलं, बाई तू काम करशील का? तर मग ती नुकतीच रिटायर झालेली होती.
हां.
म्हणजे मला काय, मला पक्षाचं काय माहिती नाही, कारण हे आपली सगळं घराणं धर्म धम्म चळवळीतलं आहे, पण तुम्ही म्हणता तर मी करेल.
अच्छा. हां. हो, बरोबर आहे.
मग त्याप्रमाणे आता तिला जसं म्हणजे आता ती संविधान, तुमच्यानंतर महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, रमाई याच्यावरती वेगवेगळ्या माध्यमातून ती प्रबोधन करते, चांगल्यापैकी प्रबोधन करते, चांगल्यापैकी प्रबोधन करते.
हां. हं. हां. अच्छा, अच्छा. हां.
आणि जसं तिला जमल त्याप्रमाणे करते. कुटुंब सांभाळून ते करणं खूप अवघड पडतं महिलांना.
कुटुंब सांभाळून करता. पण सगळं करताना, चळवळीत राबताना, कार्य करताना तुम्ही तुमचा परिवार पण फार जोपासला, मुलांना पण चांगलं मोठं केलं.
हां हां हो.
मुलांना चांगलं घडवलं.
आता माझा थोरला मुलगा आहे, एका कंपनीमध्ये मॅनेजर आहे.
हां.
सुनबाई इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये आठवी नववी दहावीपर्यंत ती टीचर म्हणून काम करते चांगल्यापैकी.
हं.
मुक्तांगण म्हणून ब्राह्मण समाजाची संस्था आहे, तर त्याच्यामध्ये ती टीचर म्हणून इंग्लिश मिडियममध्ये शिकवते.
हं. हं.
त्यानंतर धाकटा मुलगा हा B A M A L L B L L M असा तो तो सुद्धा चांगल्या ह्याच्यामध्ये काम करतो सध्या.
हं. अच्छा.
तर अशा प्रकारे कौटुंबिक आहे, सध्या सुखी आहोत.
आहे चांगला. हं. तर तुम्ही तुम्ही इतकं चळवळीमध्ये काम केलं, स्वतःला तुम्ही सकारात्मक फार ठेवता.
फक्त आम्हाला
हे आणि नेहमी तुमच्यामध्ये जिज्ञासा असते, काहीतरी करण्याची तीव्रता असते आणि खूप झपाटून तुम्ही काम करता. हे सगळं काय कसं शक्य होतं?
हां हे करत असताना मला कौटुंबिक माझे मुलं, माझी बायको खूप बोलतात की अहो आता तुम्ही नका करू, तुम्ही बसा घरामध्ये बसा.
हं. हां.
परंतु यांचा सर्वांचा वाईटपणा घेऊन मला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्या मी करतो, कारण मला आवड आहे.
करावं लागतात. हां.
आता आम्ही बायकोलाही मी सांगितलं, बाबा मला आवड आहे, मी जाणार त्या ठिकाणी, काय करायचं. आता मुलंही सुद्धा माझे नाराज होतात, अरे जाऊ नका डॅडी.
<laughs> हं, हं.
नाही बाबा मी जाणार, कारण मला माझ्या वडिलांनी काम केलं, माझ्या आजोबांनी काम केलं, त्याच्यामुळे मी सुद्धा जाणार.
<chuckles> हां. हं.
तर तुम्हाला माहिती आहे का, बाबासाहेबांनी जे हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे सुरुवातीचं अगदी एक मोठं पुस्तक प्रसिद्ध, त्याच्यामध्ये माझे आजोबा विठ्ठल वनशिव यांनी एक लेख लिहिलेला होता आणि तो बाबासाहेबांना त्यावेळेस त्यांनी पत्र दिलं होतं, बाबासाहेबांना पत्र दिलं होतं आजोबांनी.
हां. हं. हं. अच्छा. हां.
आणि माझी जी आजी, वडिलांची जी आजी होती, तिने गव्हर्नर हाऊसमधून एक लेख लिहिला होता बाबासाहेबांना, माझी वेडी कोकरं.
हं. अच्छा, अच्छा.
आणि ते माझ्या आजोबांचा आणि वडिलांच्या आजीचा तो लेख आजही बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या पुस्तकाच्या संग्रही आहे आणि तो प्रसिद्ध झालेला आहे.
हां. अच्छा. अरे वाह!
हां,
म्हणजे फार अ, ऐतिहासिक वारसा तुमच्याकडे अजूनही जपून ठेवलेला आहे.
येस.
हां.
म्हणजे आम्हाला जो काही सामाजिक, माझ्या वडिलांना मला जो काही सामाजिक, तो माझ्या प म्हणजे आजोबा पंजोबापासून, हां
पंजोबापासून आहे. म्हणजे तुमचं पूर्ण कुटुंब हे चळवळीमध्ये फार अग्रेसर होतं तेव्हापासून.
त्यावेळेस त्यावेळेस येस असं.
येस. तर आता आपण जे आहे की अ, समाजाला काय संदेश तुम्ही या माध्यमातून द्याल?
हा समाजाला मी एवढाच संदेश देईल की आज थोडंसं राजकारण बाजूला ठेवावं समाजाने आणि धम्माच्या माध्यमातून का होईना एकसूत्रीपणा आणा.
हम्म. हम्म. येस.
आणि धम्म बाबासाहेबांनी जे काही सांगितलेले आहे, धम्माची चळवळ वाढवा. या धम्माच्या चळवळीतून आपण आपोआपच एकत्रित येतो आणि एकत्रित लढू शकतो.
होतं. हम्म.
ही धम्माची जी चळवळ आहे ही सर्वात महत्त्वाची चळवळ आहे माझ्या दृष्टिकोनातून.
महत्वाची आहे. Yes, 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 yes.
या धम्माचा हा एक महत्त्वाचा माणूस.
तर महत्वाचा मुद्दा आहे की धम्म हा एकत्रित करू शकतो आणि राजकारणामध्ये नाही म्हटलं तरी कुठे ना कुठे मतभेद होतात, त्याच्यामुळे धम्माच्या माध्यमातून एकत्र येणं सरांना वाटतं की हा एक खूप चांगला मार्ग आहे.
हा हा
आणि त्यांचं पूर्ण कुटुंब जे आहे ते धम्माला पार त्यांनी वाहून घेतलं होतं की त्यांच्या पंजोबापासून, आजोबापासून तर स्वतःपर्यंत. आणि जसं त्यांनी सांगितलं की त्रैलोक्य बुद्ध महासंघाची स्थापना त्यांच्या घरी झाली, भारतीय बौद्ध महासभेचे ते पदाधिकारी राहिले, त्यांचे वडील स्वतः स्वतः ते स्वतः कार्य करतात आणि आंबेडकर आंबेडकर कुटुंबाशी त्यांचं फार सख्य आहे. तर सर, तुम्ही आमच्यासोबत आलात आणि आमच्याशी चर्चा केली, आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल तुमचे फार फार आभार.
जय भीम. Thank you very much.
Thank you, thank you.